श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात आपण गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतो आहे. उपास करून ते महालक्ष्मीचं व्रत करत आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यात साधारणतः 4 गुरुवार आलेले आहेत. एक म्हणजेच 5 डिसेंबर रोजी, म्हणजेच तो उद्याचा गुरुवार आहे. दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबर आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा 26 डिसेंबर या रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात आपण हे गुरुवारचे व्रत करत आहोत. आपल्याकडे जे जे काही चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे, समाधान मानणे का महत्त्वाचं आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितलेले आहे. या कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीचे मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस आहे. गुरुवारी घट मांडण्याआधी जागाही आपण स्वच्छ करतो, रांगोळी काढतो. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवतो. चौरंगावर लाल कापड ठेवून त्यावर तांदूळ व वर तांब्याचा कलश ठेवला जातो. कलशावर हळदी कुंकू लावून आत पाणी, अक्षता, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी देखील आपण त्यामध्ये टाकतो. विड्याचे पाणी अथवा विड्याचं पान जर नाही भेटलं तर आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी, त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरवून त्यावर कलशाची आपण स्थापना करतो. आता लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र देखील चौरंगावर ठेवले जाते. तसेच विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवतो. विधिवत श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते आणि आपल्या इच्छेनुसार आपल्या ला जे शक्य आहे त्याप्रमाणे नैवेद्य आपण मनोभावनाने दाखवतो आहे. अशा पद्धतीने आपण हे लक्ष्मी व्रताचं व्रत करतो दर गुरुवारी. आणि या व्रताची सांगता चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपण हे लक्ष्मी व्रताची सांगता करतो, त्याचं उद्यापन करतो. यथाशक्तीप्रमाणे आपण एखादी सुवासनी जेवायला घालावी, नसेल तर शक्य तर छोट्या मुलींना बोलवून त्यांना गोडधोड काहीतरी खायला द्यावं किंवा एखादं फळ दिलं तरी चालतं आणि आपल्या व्रताचं उद्यापन आपण या पद्धतीने करतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी देवीची आपल्यावर नेहमीच कृपा राहते आणि लक्ष्मीचा वरद हस्त आपल्या डोक्यावर सदैव राहतो. घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि एक प्रकारचं चैतन्य निर्माण होतं की मार्गशीर्ष महिन्यात हे भगवान श्रीकृष्णाचा हा आवडता महिना असतो आणि या महिन्यात दर गुरुवारी जर आपण महालक्ष्मीचं व्रत केलं किंवा ह्या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे महालक्ष्मीचं व्रत हे आपण करावयाचं आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. श्री
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.